गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. चेन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करत नाशिक येथील सात गुन्हे आणि पुणे येथील तीन गुन्हे उघडकीस तसेच दोन मोटारसायकलसह अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस हवालदार रवींद्र मोहिते यांना गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी गंगापूर गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांसह संशयितांचा शोध घेण्यासाठी शहरातील विविध भागात सापळे लावून अक्षय सुनील बोरकर, वयवर्ष एकोणवीस, कृष्ण मंदिराजवळ मनपा शाळेशेजारी शिवाजीनगर, राज सकाहारी गायकवाड, वयवर्ष एकोणवीस, शिवाजीनगर नाशिक, परवेज उर्फ सोनू जावेद मनियार, वयवर्ष चोवीस, स्वामी समर्थ मंदिराजवळ मनपा मार्केटजवळ शिवाजीनगर नाशिक, विलास प्रमोद विस्पुते, वयवर्ष एकोणचाळीस, सर्वेश्वर प्लाझा सुखकर्ता हॉस्पिटलसमोर खुटवडनगर नाशिक आणि तीन विधी संघर्षित बालक यांना चोरीच्या मोटारसायकलसह ताब्यात घेतले. आरोपी राज गायकवाड यांना म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून मोटारसायकल चोरी करून आरोपी अक्षय बोरकर आणि एक विधी संघर्षित बालक सोबत गंगापूरमध्ये दोन, इंदिरानगर दोन, सरकारवाडा एक, भद्रकाली एक व दोन विधी संघर्षित बालक यांना पिंपरी पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये त्यांनी एक चेन स्नॅचिंग केलेली आहे. तसेच दोन विधी संघर्षित बालकांनी दौंड जिल्हा पुणे येथून एक मोटारसायकल चोरी करून चंदननगर पोलीस स्टेशन पुणे शहर हद्दीमध्ये एक चेन स्नॅचिंग केली असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झाला. आरोपी परवेज मनियार याने सराफ विलास प्रमोद विस्पुते, राहणार त्रिमूर्ती चौक, सिडको नाशिक यास विकले असल्याचे निष्पन्न झाले. या आरोपींकडून या आरोपींकडून नमूद आठ चेन स्नॅचिंगचे गुन्हे, दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे असे एकूण दहा मोटारसायकलचे गुन्हे उघडकीस आणून अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार राकेश राऊत, पोलीस अंमलदार मुकेश गांगुर्डे, पोलीस शिपाई मच्छिंद्र वाकचौरे, पोलीस शिपाई सोनू खाडे, पोलीस शिपाई सुजित जाधव, गोरख साळुंके, विजय नवले, पोलीस नाईक भागवत थवील, पोलीस अंमलदार अश्विनी खांदवे, पोलीस अंमलदार हनुमान कोरडे, पोलीस अंमलदार सागर बोधले, योगेश आव्हाड, महिला पोलीस अंमलदार नाडेकर यांनी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि पोलीस अंमलदार तुषार मंडले करतात.
मागील काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं, पण त्या दरम्यान एकोणतीस तारखेला संध्याकाळी सव्वा सात वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, P S I Motilal Patil आहेत, तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला. त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, चार टीम्स तयार केल्या. सिव्हिल वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते यांना टीप मिळाली, त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या दोन तासामध्ये आम्हाला दोन मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूरमध्ये दोन, नाशिक रोड.